नमस्कार दोस्तांनो, काय चाललंय बघा. आलोय बघा तळ्याकडे. आपलं आबा जनावर घेऊन यायला लागला बघा. त्या तळ्यावर दिसली का लांब आहे ती, मग तिकडून यायला लागली ती. आम्ही आपला आडवा आलोया. इकडं हाय मका, मग शिरती ती नाही या, म्हणून आपलं इथं आडवं येऊन आम्ही उभं राहिलो या. काय पोरांनो माग बरं चाललंय का? हा.
पप्पा, आज मी एक कविता म्हणणार आहे.
कविता म्हणणार आहे? म्हण म्हण म्हण.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावरी जाऊया संगाती गाऊया, राणीवणी गाती कशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, मेहनत जमिनीवरी केली वरी सरी, आचाल फळ त्याचं डुले शिवार, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, कशाळू जुंधळा मोती चमचमत्याती, मोत्याची सालभरी खाऊ भाकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, थापू समनता पोलादी ऐकता, नाही म्हणी येत कुणी रान.
गेली ध्यानात गेली. अशी ती शब्बास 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 म्हणल्याबद्दल शब्बास.
येत कुणी नाही चाकर.
काय आली? मतलं आली मतलं.
पप्पा पप्पा पप्पा, येत कुणी नाही चाकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही
अ दोस्तानो, मतलं आली मतलं. हा, शब्बास शब्बास शब्बास. तर दोस्तानो बघा शेळ्या आल्या आपल्या दोघा, ती पळत आले शेळ्या बघा, दिसल्या का शेळ्या? म्हशी पलीकडे साईडनं आले बघा तिकडून. आता अशा शेळ्या घालून ह्या रोडने येते द्या. आणि आण्याची काय गडबड चालू आहे? आणू आणि येऊ आणि इकडे बघ.
अयो
हा, आणि डान्स करू दाखव.
अगो बाई,
ए थांब. हा, आणि सोडा, आणि सोडा, आणि डान्स करते.
तुझी तुझी काना तुझी
<laughs>
तुझी थट्टा तुझी मस्करी शियोरी, काळा तुझी नाही वरी, कसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
अरे शेळ्या हेकडून आले आज, शेळ्या हेकडून आले, वाट चुकून आले काय र अचानक ह्या वाटाने सोडून शेळ्या मधनं आले त्याच्या आईला त्याच्या राव.
कुत्रं इकडून आलं.
कुत्रे एका वाटाने आलं बघा, कुत्रे दोघा त्या वाटाने आले दिसलं का? आणि शेळ्या ह्या साईडनं आले. आले हाले हाले. शेळ्या खाती बघा तेव्हा ते झाडाला खात बसले. आबा ते दिसलं का तळ्यावरनं? तिकडून आले आबा म्हशी घेऊन. बापराव, ए बापराव, आता तुम्ही बारकी जावा, आणू जावा तुम्ही, जावा घरी, घरी जावा, जावा सगळे घरी.
काय काय
तेवढं तुम्हाला शेळ्या पळवत नाही ह्याला. जावा सगळे, जावा कुठले जावा, जावा पळत जावा, मस्त मारते पळत जावा, हा, जावा. आणून न्या जावा, आणून मोन्या.
आल्या पळ, आल्या पळ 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 पळ, जा जा जा, मसर मारतील पळ. दमान्या रे पडसाल पोर. आगा आगा आली पडली. <laughs> उचलून ने, उचलून उचलून.
पप्पा पप्पा पप्पा, अर्धी कविता येते या.
अरे दमान जावा नाही ते लगेच येत. हा आता बस, आता मसर आली ती पुन्हा उडद्या होळी मारायचो. हा आली बघा शेळ्या इकडून, काय शेळ्या हिंडते इथं. आणि एका जागेला कर गोळा सगळ्या. हा मधनं झाले शेळ्या. आण आण सगळे आणून आणून पळवत नाही आता. सगळे गोळा कर एका जागेला. हा पळायचं नाही बार, नाही बार पळा सुट्टी नाही नाही आया मोतोय नाही सगळे हाणून. एक शिळी मागे ठेवायची नाही. पळ पळाले बघा शेळ्याला इथनं पळवत नाही लागते जनावर इथनं. वाट बारीक आहे ना इथनं. आता अशी म्हशी लाईनीनं न्याय लागते त्या, कारण इकडे या साईडला का इकडं मका या. अरे ओ शिर देऊ नका रे मक्काच बाजरी जाऊ दे. दमान्या ए पोरीला पळवू नका. शेरड मागे येत म्हणून अनुला बाप पळवायला लागली ती. हान मागना हार हट फरा. भेट नाही ती बोखाड, भेट नाही अजिबात बघा. बोखाड जी आहे ती बोखाड कुणालाच भेट नाही, मोठ्या माणसांना तेवढं भेटते. मस्त कशी खायला गुरमाडलीत बघा. वेळभर रानात खाऊन आली तरी पण वाटणी गावात खायला पाहिजे म्हणजे. हाले हाले ती मस्त लोट मोकळी. या हरी या हरी हरी खायला मरती मरती ती बघा सारखी अशी. एक मोर काढलं का त्याच्या मागणं हलतच नाही ती बघा. कुत्र बिन गेलं बघा, कुत्र वगैरे रस्त्याने दिसलं का लांब गेलं. कुत्र शेळ्यांच्या ड्युटी लांडगे येतात ना, काल 3 लांडगे आली ती. कुत्र म्हशी ओ
आर फुगल्या का नाही त्या म्हशी?
फुगल्या की फुगल्या. पाऊस पाहिजे रो, पाऊस पडल्यावर अशी म्हशी डरकत फुगते ते नुसत्या. पाऊस नसल्यामुळं काही बारीक बारीक गावात आहे रानात नुसतं, मोठं गावात नाही. हरे ये दोस्तांनो, मग तुमचं काय चाललंय काय नाही, बरं आहे का? माझं झालं बा जेवण. श्रावणी आहे ना, त्यामुळे सकाळचं मी काय खात नाही, आपलं शेंगदाणा बिंगदाणा नॉर्मल काय तर खातो, आपलं पाणी प्याय पुरतं. आणि आता 4-5च्या दरम्यान मी आपलं जेवण करतो. लय रात्रीच पण जेवलं 9-10 वाजता, मग पुन्हा तसंच ते नरडेला आणि येतंय म्हणून आपलं 4-5च्या दरम्यान जेवण करतो. हाल ओय. बाकी तुमचं काय चाललंय काय नाही सगळ्यांनी सांगा कमेंट मध्ये. आणि आपल्या अंकिताची कविता कशी वाटली नक्की सांगा. आणो माते उभा राहा, चल उभा राहा, उभा राहा. आणो आणो कशी उभा राहिली हो आणो बघा बसले, शँडल काढते बघा. आणो काय करते बाई? शँडल काढते वे. हं, काढ काढ, काढू देत नाही बघा हो हे काढू देत नाही. हा तू काढती वे, काढ काढ. लय आगाव आहे, एवढं जे आगाव आहे ना, लय एवढं एवढा जीव आहे पर त्याचा मांदळा आगावपणा करते. कुठं चालली, कुठं चालली? चला येता का फिरायला, रस्त्याने फिरायला? आ फिरायला म्हणलं का लगेच होय. आणि तो शँडल काढलं कशाला सांग? आणि घाल शँडल. आणि मोना छत्री आणा बसली. आणि हो येतो का? हा सर म्हणलं का एवढं जी नटतंय ना ती. कुठं चालली? तिकडं तळ्याकडे जायचं आहे वरच्या साईड.
लय भारी आहे होती.
हा सकाळ संध्याकाळ आपलं 4-5 राऊंड हाणलं मोकळं. आणि असं वातावरण कोणाकोणाच्या घराकडे आहे सांगा, आणि कोणाकोणाच्या गावाकडे हे वातावरण नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि असं किती जरी पाऊस पडला तर अजिबात चिखल होत नाही बघा आमच्याकडं. नुसतं नॉर्मल चिखल होतं बरं, पायाला चिखल काय चिटकत नाही. असं मस्तपैकी वातावरण कुठं आहे का सिटीत तर बघायला भेटत नाही असं वातावरण. आणि महत्वाची मस्त गोष्ट म्हणजे खेड्यागावांनी असं वातावरण मस्त, आणि त्यातल्या त्यात माळरानाला जास्त असं वातावरण बघायला भेटतंय. चला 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 मोना चला बापू चला. आणि तो बघा पोरासनी जरा राऊंड मारून जरा पोरं पळाली बघा रस्त्याने कशी बघितलं. ते आमचं रोज असतंय बरं का. तुम्ही म्हणताल आजच्या दिवसापुरतं काय काय बघा. आण्या कशा देते काका धरतोय हाताला. लय आगाव आहे, एवढा एवढा मिरचाय बरं, लय आगाव आहे. आमचं रोज सकाळ संध्याकाळ असं फेर असते बघा. सकाळचं बिन झोपेतनं उठलं का 5-7 फेऱ्या लाईन मारायच्याच, 1-2 किलोमीटर होतेच 5-7 फेऱ्या मारल्या का. मग सकाळचं तेवढं असतंय. आणि संध्याकाळ आणि पोरासनी लय फिरवत नाही, पोरासनी 1-2 लाईन 2-3 वेळा जास्तीत जास्त एखादा किलोमीटर इकडं तिकडं. ते पोरं पळत बिळत त्यांना पण भारी वाटतं शहराला. तुम्ही पण फिरत जावा असंच. आणि गावाकडचं जीवन कसं असतं तर.
मित्रांनो, माझी कविता कशी वाटली कमेंट मध्ये सांगा.
Bye bye.